रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
राहुल गांधी आणि काँग्रेस आघाडीचे सगळे खासदार वोट चोरीच्या नावाखाली रस्त्यावर उतरणं म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा मारणं आहे. राहुल गांधीजींच्या रायबरेली मतदारसंघामध्ये तिकडे फेक मतदार सापडतायत आणि काँग्रेसने वर्षानुवर्ष निवडणूक आयोगाला स्वतःच्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न केला. ज्या चावलाने सोनिया गांधींकडनं एमपी फंडातून मदत घेतली त्या चावलांना निवडणूक आयोगाचं प्रमुख केलं. जे गिल निवडणूक आयुक्त पदी होते त्यांना रिटायरमेंट नंतर राज्यसभेचं खासदार केलं, त्यांना केंद्रात मंत्री केलं. त्या काँग्रेसने निवडणूक आयोगावर टीका करावी म्हणजे चोराच्या उलट्या बोंबाय. जनता यांचं खरं स्वरूप हे ओळखू नये. राहुल गांधी तुम्हाला आयुष्यभर विरोधी पक्षात राहून काम करण्याचं जनतेने सांगितलंय, ते करा. निवडणूक आयोग हा निपक्षपणे काम करतोय आणि म्हणूनच हिमाचलला तुम्ही निवडून येता, कर्नाटकात तुम्ही निवडून येता, तेव्हा तुम्हाला ईव्हीएम गोड वाटतं, तेव्हा निवडणूक आयोग तुम्हाला गोड वाटतो. त्यामुळे तुमचा हा दुटप्पीपणा जनता ओळखू नये.